नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांच्यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाणीचा आरोप जो आहे तो झालेला आहे. काल रात्री ही सगळी घटना घडली आणि हा वाद पोलीस स्टेशनला पोहोचला. त्यामुळे शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे आणि हा वाद मारामारीपर्यंत पोहोचलेला आहे, असं अशी सध्याची परिस्थिती आहे. नारायण पवार माझ्यासोबत आहेत. पवार साहेब, लक्ष्मी नारायण सोसायटीत हा वाद झाला, तुम्ही पन्नास साठ जण घेऊन गेले आणि त्या शिवसेनेच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना मारहाण केली असा आरोप तुमच्यावर केला जातोय. काय सत्य आहे, काय घडलंय नक्की?
हे चुकीचा चुकीची स्टेटमेंट आहे. हे बघा, आमचे ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी जल्लोष केला, कारण या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री दोन्ही शिंदेसाहेब, माननीय शिंदेसाहेब, त्याच्यानंतर अजितदादा पवार यांनी जो मंत्रिमंडळ त्यांनी निर्णय घेतला, बीओसी योजनेला एक टक्का स्टॅम्प ड्युटी लागणार होती, ती शंभर रुपयामध्ये केले. आम्ही त्यांचं अभिनंदन केले, आमच्या केळकर साहेबांनी अभिनंदन केले, सर्वांनी अभिनंदन केले. हा महायुतीचा आहे, महायुतीचा निर्णय चांगल्या पद्धतीने लोकांना, सर्वसामान्य लोकांना आज एक टक्का म्हणजे लाख ते दीड लाख रुपये भरायला येत होते, ते शंभर रुपयामध्ये आले, म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन केले. आणि कालची घटना घडली ती चुकीची आहे, ते आम्ही काही कोणत्याही कोणत्याही हे केलेलं नाही, तिथं कोणी हे केलेलं नाही. आता तिथले आमचे चेअर, तिथले अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत, तिथले लोक आहेत, त्या योजनेचा ती योजना मी बनवलेली बीएसयूपी, कारण सर्व लोकांना एकत्र घेऊन ती योजना बनवलेली आहे.
म्हणून लक्ष्मी नारायण, त्यातलं नारायण नाव नारायण पवारचं एखादं नाव.
ते लोकांनी काय ठरवलं काय ठरवलं ते लोकांचा प्रश्न आहे. पण ज्या पद्धती योजना बनवली ना त्या टायमाला मी महासभेमध्ये आवाज उठवला. आमची झोपडपट्टी होती, झोपडपट्टी असताना मी महासभेमध्ये आवाज उठवला. ती योजना होती वर्तकनगर, ती वर्तकनगरवरून महासभेचा ठराव करून आम्ही तिकडे इथं हे केली. त्या टायमाला आमचे दोन नगरसेवक, त्या आमचे सहकारी नजीब मुल्ला आणि नरेश म्हस्के, त्यांनी पण सांगितलं की बाबा नारायण पवारांनाच काय देता, आम्हाला पण द्या. तर म्हणलं त्यांना पण द्या, माझा विरोध नाही. ज्या टायमाला मी माझे घेतले, मी बनवले लोकांना, एकशे पंच्याऐंशी लोकांना घरं दिली, चांगल्या पद्धती दिली. आज सुखा गुन्हा गोविंदांना राहतात लोक, चांगल्या पद्धतीत राहतात. आता तुम्ही बोलतात ना जल्लोष करत असताना आम्हा आम्हाला अडवलं का काय केलं, अरे पण
मारलं, मारहाण केली पन्नास साठ जणांना
नाही
नाही हो,
घेऊन.
नाही, हे चुकीचं.
पन्नास साठ लोक अहो तिथं मारायला लागले असते तर सर्व मारला असता.
सगळे तिथले रहिवासी होते.
असं थोडंच कोणी मारणार आहे का काय? सांगता स्टनबाजी, इलेक्शन आहे, इलेक्शन आले, आता इलेक्शन मध्ये कधी दिसले नाही, पण आता दिसायला लागले. कधी दिसले नाही पण आता दिसायला लागले का कुठं काय कुठं काय.
एवढ्या वर्ष कुठं होते? त्या लोकांच्या अडीअडचणी होते, त्या टायमाला सोडवायला आले का? काहीच नाही. पण आता ते इलेक्शन आले, आमची बाजू कमजोर आहे, कुठेतरी कमजोर आहे म्हणून आता काहीतरी दाखवायचा म्हणून हे दाखवायचा. अरे मग जल्लोष करायचा असताना आपण महायुतीच्या सरकारने केलं ना, सर्वांना बोला ना, जल्लोष करा ना जोरात. आम्ही पण आता बॅनर लावू, आम्ही लावू, मुख्यमंत्र्यांचा लावू, उपमुख्यमंत्र्यांचा लावू, अजितदादांचा लावू, एकनाथ शिंदे साहेबांचा लावू, सर्वांचा हे लावू बॅनर आणि जल्लोष करू आम्ही पण. हे कुठे आम्ही महायुतीमध्ये आणि महायुतीमध्ये जाणार आणि महायुतीमधनं इथं ठाणे महानगरपालिकेमध्ये महायुतीचाच महापौर येणार.
पण मारहाण झाली की नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही. मारझोड काही झाली नाही. कशाला करतील मारझोड? मारझोड करण्याचं कारण काय? हे तर स्थानिक लोक आहेत ना तिथे, स्थानिक लोकांना विचारा ना काय झालं काय नाही. हे स्टंटबाजी काहीतरी. पण त्यांनी तरी मारझोड झाली ना का बाबा चला नारायण पवारनी मारझोड केली, पण त्यांनी वरिष्ठांनी ते विचारायला पाहिजे का बाबा आमच्या लोकांना मारलं का? मग तेव्हा स्पष्टीकरण झालं असतं ना का मारझोड झालीच नाही.
ते म्हणतात आता सीसीटीव्ही तपासा, पोलिसांना ऍक्शन घ्यायला सांगणार आणि महत्वाचं म्हणजे या वॉर्डामध्ये तुम्हाला लोकशाही नकोय, ठोकशाही पद्धतीने काम करायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे मी ब्याण्णव पासून इथे काम करतो, मी ठोकशाहीने काम नाही करत. सर्वसामान्य लोकांच्या मनामधला नारायण पवार आहे, सर्वसामान्य लोकांची कामं करणार नारायण पवार आहे. तुम्ही बघा ना, ब्याण्णव पासून आजपर्यंत लोकांनी मला कशा पद्धतीने निवडून दिलंय, किती काय असून द्या, कशा पद्धतीचं असून द्या, तरी पण मी या ब्याण्णव पासून या भागाचा प्रतिनिधित्व करतोय. लोकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिलंय, चांगल्या पद्धती दिले. मी आज लोकांना, गोरगरीब लोकांना हे सरोवर दर्शन असेल, शिवांजली असेल, इथे बीओसीबी असेल, टेकडी बंगल्याचे असेल, साईनिधी असेल, लक्ष्मीनारायण असेल, तिकडं साईनाथ नगर असेल, अनेक कमीत कमी दहा हजार लोकांना मोफत घरं दिले या ठाणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीत. का त्यांच्या योजना राबवून चांगल्या पद्धतीत घरं दिले, चांगल्या पद्धतीत दिले. हे कशाला मला ठोकशाही कशाला करावी? ठोकशाहीमध्ये ज्या टायमाला लोक मतदान करायला गेला आणि त्या टायमाला तिकडं का दबावतंत्र असतो, ते लोक मतदान करतात ना, का ते असं दाखवून मतदान करतात का? अरे लोकांना माहिती आहे, सर्वसामान्य माणसामध्ये जाणारा नगरसेवक नारायण पवार, सुखदुःखामध्ये जाणारा नारायण पवार, इथे त्यांनी फक्त स्टंटबाजी करायची आणि कुठं काय कामं केलेत, कोणत्या योजना केल्या त्यांनी दाखवा.
पवार साहेब, काल जल्लोष, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जल्लोषाची तयारी करत होतो आणि तेव्हा नारायण पवार तिथे आले. असं काही गेले गेला होतात का तुम्ही किंवा काय होतं तिकडे?
मला तिथल्या लोकांनी बोलवलं होता, आमचे काही प्रश्न आहेत त्याच्यासाठी बोलवलं होता, पण तिथे काय त्यांचा जल्लोष विल्लोष काय मी बघितला नाही. जल्लोष कोणासाठी करणार होते? त्या कुटुंबासाठी, लक्ष्मीनारायण सोसायटीमधल्या लोकांसाठी. मग ते लोकांना उतरवला तर पाहिजेच होता. तुम्ही महायुती बोलताना महायुती बोलताना मग महायुतीचा बाबा इथला नगरसेवक महायुतीचा आहे, बोलवायचा तर पाहिजेच होतं ना, बाबा आम्ही जल्लोष करतात साहेब तुम्ही पण या, पवार साहेब तुम्ही पण या. मी पण गेलो असतो जल्लोष करायला. जल्लोष करायला का मी आता बॅनर पण लावेल, शिंदे साहेबांचा लावेल, आमच्या मुख्यमंत्र्यांचा लावू, अजितदादांचा लावेल, जल्लोष करू आम्ही पण, सर्व कुटुंबांना उतरून जल्लोष करेल.
पोलीस स्टेशन पर्यंत वाद गेलाय. आता तुमचं कोणाशी तुमच्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे का?
वरिष्ठांनी अजून परत मला विचारणा केली नाही. ज्या टायमाला विचारणा करतील त्यांना सविस्तर माहिती सांगेल मी.
काय वाटतं आता?
पोलीस स्टेशनला गेलं हे तुमच्याकडनं समजतं, मला अजून परत काय समजलंच नाही.
मग पोलिसांनी तुमच्यापर्यंत अजून काय आलेलं नाही तुमच्यापर्यंत?
पोलीस नाही नाही काय अहो, त्याला एखाद्याला मारझोड केली किंवा हे केलं तर धक्की दिली, धमकी दिली तर त्याचा काहीतरी पुरावा पाहिजे ना, का बाबा खोटी नाटी. आता उद्या जाईल कोणी पण सांगेल नारायण पवार आता रस्त्यामध्ये भेटला नाही, धमकी दिली, हे केली. अरे हे हे कुठं चालतंय हेच त्यांना.
ते बोलले सीसीटीव्ही पण डिलीट करणार आहेत असं काय आता तिथे जे आहेत ते
अरे माझी एवढी दहशत आहे का, एवढी हा एवढी दहशत आहे?
त्यांचं म्हणणं आहे दहशत आहे, लोकशाही पद्धतीने काम चाललंय.
अरे नाही रे हो. अरे एवढा काम करतो आपण, चांगल्या पद्धतीत काम करतो, लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या मध्ये काम करतो, चांगल्या पद्धतीत काम करतो. इथं दहशत कसली? लोकांची कामं करा, लोकांची कामं करून मतं घ्या. या अशी स्टंटबाजी करून मतं घेऊ नका.
पवार साहेब
स्टंटबाजीला स्टंटबाजीला कोणी मतदान करणार नाही.
पवार साहेब आणखीन एक आरोप केला जातोय, मला वाटतं काय तेरा वर्षांपासून काय लाईट बिल वगैरे त्यांचे येत नाही, अशा काही गोष्टी या होऊ नयेत म्हणून हे कामच होऊ नये अशी काहीतरी इच्छा होती तुमच्या सर्वांची, असं काहीतरी त्यांचं म्हणणं आहे.
नाही, त्यांना विचारा ना, यांना विचारा, सोसायटीने विचारा.
सोसायटी तुमची ती सोसायटीमध्ये राहता तुम्ही, त्या लक्ष लक्ष्मीनारायण सोसायटीमध्ये राहतो.
हो, मी राहायला सोसायटीमध्ये आहे. लक्ष्मीनारायण सोसायटीचा अध्यक्ष आहे.
आणि हा जो आता निर्णय घेतलाय या सगळ्यांनी महायुती सरकारने, त्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे, फायदा
अध्यक्ष.
हो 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 हो
झालाय तुमचा. काल नारायण पवारांवर आता प्रचंड आरोप केले जात आहेत, मारहाण केली, धमकी दिली, काय तुम्हाला काय वाटतं सगळ्या गोष्टींना?
नाही, साहेबांकडून कुठल्याही प्रकारचं कुठलंही गैरवर्तन झालेलं नाहीये. ह्या लोकांनी जे जो प्रोग्राम आयोजित केला तो सोसायटीला न कळवता, सोसायटीला कुठल्याही प्रकारचं इंटिमेशन दिलं गेलं नाही त्या संदर्भात, आणि त्याचा प्रो प्रोग्रामचं आयोजन केलं गेलं.
हा
आयोजन करताना ह्या लोकांनी कुठल्या प्रकारची तिथे स्टेज नाही, कुठला कुठला हे नाही, अशा प्रकारचं त्यांनी आयोजन केलं. एक एका जस्ट एक निवडणूक आले म्हणून आपलं काहीतरी वरचे हे दिसलं पाहिजे म्हणून या लोकांनी हा हे केलेलं आहे इथे. दुसरं याच्यामध्ये काही नाही. आणि पवार साहेबांना आम्ही स्वतः फोन करून बोलवलेलं की साहेब या लोकांनी असं असं हे इथे मेसेज टाकलेला आहे आणि सोसायटीतल्या रहिवाशांना उतरायचं खाली हे करतायत, निवेदन करतात म्हणून. तर म्हटलं पवार साहेबांना सगळे नंतर आले, त्याबद्दल आमची त्यांच्यावर थोडी शाब्दिक बाचाबाची झाली असेल, पण ह्याच्यापैकी कुठल्याही प्रकारचं असं मारहाण किंवा हे साहेबांकडून तरी आणि आमच्याकडून कोणाकडून झालेलं नाहीये.
हा एक मिनिट थांबवतो तुम्हाला. शाब्दिक जी चकमक जेव्हा झाली तेव्हा नारायण पवार तिथे उपस्थित होते का?
नाही, साहेब नव्हते त्यावेळेला, साहेब नंतर आले.
हा हा
आमची झाली ते आम्ही माझं एक मी अध्यक्ष म्हणून ह्या लोकांनी सोसायटीतून मला त्यांनी पहिले विचारणा केलं.
त्या लक्ष्मीनारायणचे तुम्ही अध्यक्ष आहात का?
हो, सोसायटीचा मी अध्यक्ष आहे, तर सोसायटी त्यांनी पहिले सोसायटीला विचारलं पाहिजे होतं की आपण सोसायटीच्या आवारात हा प्रोग्राम आयोजित करतोय तर ह्या प्रकारे केला पाहिजे का, करू का?
हा हा हा
तर आम्ही साहेबांकडे विचारणा केली की केली असती, कारण हा प्रकल्प जो आहे हा साहेबांनी मंजूर करून इथे राबवला गेला आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली हा उभा राहिला.
हा
आत्ताही या सोसायटीचं काम जे काही होतंय आणि जो काही निधी येतो साहेबांमुळेच येतोय. साहेबच त्याचं काम पूर्ण म्हणजे अजूनही काम त्याचं चालूच आहे त्या प्रोजेक्टचं काम.
आता माझा आता तुम्हाला तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे की मारहाण झाली की नाही, आणि जर नाही झाली तर का आरोप करतायत ते नारायण पवारांवर?
नाही, हे साहेबांची प्रतिमा कुठेतरी मलिन करायची ह्या हिशोबाने त्यांचं हे हे चाललंय इथे, त्या हिशोबाने जे त्यांनी हे असे आरोप करतायत. पण कुठल्याही प्रकारचा साहेबांनी त्यांना हात लावला नाही, कुठल्या कार्यकर्त्याने त्यांना हात लावला. आणि जे होते ते स्थानिक रहिवासी होते खाली, असे कोण बाहेरून तिथे त्यांनी मग बोलवून त्यांनी जे सांगतायत की आम्ही हा असा प्रकार केला, त्या प्रकार असं कुठल्या प्रकारचं इथं गैरवर्तन झालेलं नाहीये.
अजून कोण इथले स्थानिक आहेत? मला अजून कोणाशी तरी बोलायचं की स्थानिक आहेत या इकडे काही मला वाटतं महिला देखील इथे आलेल्या आहेत, त्यांच्याशी पण मी बोलणार आहे.
शैलाला बोलो, शैला.
पवार साहेब, नाईन्टी टू पासून तुम्ही इथे कार्यरत आहात आता, आणि त्यांचं म्हणणं आहे की ते लोकशाही पद्धतीने ठोकशाही पद्धतीने कार्यरत. काय काय आता सध्या म्हणजे का असं अचानकपणे काय झालं की या सोसायटीला वरून सगळा वाद निर्माण झाला होता?
अरे ह्या शहरामध्ये दादागिरी कोणाची तुम्हाला माहिती आहे सर्वांची. अरे मी मी सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला इथं लोक निवडून देतात. लोकांची कामं सुखदुःखामध्ये असतो म्हणून लोक निवडून देतात. ही दहशत कसली दहशत, दहशत विशत काही नाही. सांगा काय आहे ते.
ताई, नारायण पवार अनेक वर्षांपासून तुमचे नगरसेवक, कसं काम करतात ते?
खूप छान काम करतात. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर एक नगरसेवक म्हणून नाही ते कधी काम करत, एक आमच्या घरातले सदस्य म्हणून करतात, एक भाऊ म्हणा.
नारायण पवार दहशत निर्माण करून काम करतात का?
नाही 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 नाही, कधीच नाही, कधीच नाही.
काय वाटतं
एखाद्या वेळा समजा झालं ना, घरात जरी आमचा नवरा बायकोंचा वाद झाला ना, तरी सुद्धा ते घरी येऊन दोघांना समजवणार. एवढ्या प्रकारे म्हणजे त्यांचा शांतता आहे, कधीच नाही असं दहशत हे कधी त्यांच्या रक्तातच नाहीये म्हणायला गेलो होतं तसं.
आता तुम्हाला काय वाटतं आत्ताचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे काय झालंय त्याचं काय?
हो, आम्ही स्वतः होतोच तिथं, मी स्वतः तिथे होते.
तुम्ही पण होता तिथे. आता ते ते म्हणतायत की नारायण पवारांनी त्या जे शिवसेनेचे दोघे पदाधिकारी आहेत त्यांना मारहाण झाली आहे, शिवीगाळ झाली आहे, धमकी दिली आहे.
नाही, आता न्यूजला मी एक पाहिलं की त्या लोकांनी असं हे केलं की आम्ही जल्लोष करताना पेढे वाटत होतो. जर ते पेढे वाटत होते आणि करत होते तर निदान त्यांचे आम्ही जास्त नाही म्हणत, चार तरी माणसं पाहिजे.
तुम्ही त्या सोसायटीत राहता तुम्ही?
हो, सोसायटीत आम्ही कार्य करतो तिथे, तर चार तर माणसं पाहिजेत ना, बाकी नको त्यांचे कोण, निदान चार तरी, दोघच जण येऊन.
हा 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 हा
म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीतरी प्लॅन करूनच हे करत होते ना, काहीतरी कुठेतरी त्यांना बदनाम करायचं पवार साहेबांना म्हणूनच आले होते ना. आम्ही स्वतः होतो तिथं.
का बदनाम करतात नारायण पवारांना
आता त्यांना माहिती, त्यांना माहिती ना. बरं, ते ज्या वेळेला राजेश मोरे तिथे आले त्यावेळेला त्यांनी येऊन विचारायला पाहिजे होतं ना की माझ्या कार्यकर्त्यांना का मारली. आम्ही तिथे होतो, तेही गाडीत होते, मग ते लगेच त्यालाच घेऊन का गेले, का गेले त्याला घेऊन विचारायला पाहिजे होतं ना त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना का मारले. आणि मारहाण हा झालेच नाही तिथे, झालेलंच नाही. मग आमचे अध्यक्ष आले सोसायटीचे, त्यांनी हे केलंय, पण फक्त एवढं ते असं म्हणाले की तुम्ही सोसायटीची परवानगी घ्या. हे साहेब नाही म्हणाले, पवार साहेब बोलले, अध्यक्ष म्हणाले की आम तुम्ही कमिटीची घेतली का परमिशन, तर नाही बोलले आणि ते लोक गेले.
ते? अध्यक्ष म्हणाले तुमचे.
हे सगळं खोटं सांगतायत ते, काही तिथे असा प्रकार झालेला नाहीये. आम्ही रात्री तिथे जवळजवळ साडेबारा पावणे एक पर्यंत होतो, कळलं ना, काही झालेलं नाही.
याचं कुठेतरी श्रेय त्यांना घ्यायचं आहे, त्या हिशोबाने त्या त्या लोकांनी हे स्टंटबाजी केली.
घ्यायचंय बस.
बाकी याच्यामध्ये दुसरं असं राजकीय वातावरण काही नाही याच्यामध्ये, असं काही याच्यात.
पवार साहेब, शेवटचा प्रश्न आहे माझा. शिवसेना भाजपा युती आहे महाराष्ट्र सगळ्या ठिकाणी, निवडणूक जवळ येते, या युतीमध्ये तुमच्या वॉर्डमधून या युतीत वादाची ठिणगी पडली आहे का, काय वाटतं?
अजिबात नाही. आम्ही पण आतापर्यंत महायुतीचंच काम करतोय. ज्या टायमाला नरेश म्हस्के खासदारकीला इलेक्शनला उभे होते त्या टायमाला एवढा जोराने काम केलं ना कार्यकर्त्यांनी, मी सह कार्यकर्त्यांनी खूप जोरात काम केलंय. इथे साडेसहा हजार सात हजारच्या आसपासचा लीड दिले म्हस्के साहेबांना, कारण ज्या पद्धतीत काम केलं म्हणून. आणि आत्ता पण तुम्हाला सांगतो, या ठाणे महानगरपालिकेवरती महायुतीचाच वापर बसणार.
या वॉर्डामध्ये आता जे शिवसेनेचे आणि भाजपचे दोघांचे नगरसेवक आहेत, तर जेव्हा युती होईल नाही होतील, जर युती झाली तर पवार आणि मोरे एका वॉर्डात दिसतील का?
हम्म.
एकाच वॉर्डात लढताना
दिसेल ना, काय दिसायला काय. ज्या टायमाला युतीमध्ये जर मला मला भाजपने युतीमधनं मला उमेदवारी दिली, शिवसेनेने मोरेंना दिली, तर ते त्याच्यामध्ये आम्हाला काम करायचेच. आम्ही कसं हे करणार? युतीमधला युतीचा धर्म आम्ही पाळणार.
तुम्हाला बदनाम करण्यासाठी चाललंय सगळं.
त्याने पा त्याने पा पाळायचा किंवा नाही पाळायचा त्यांनी ठरवा, पण आम्ही महायुतीमध्ये काम करणार.
नारायण पवार त्यांच्यावर आरोप होत आहेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केल्याचे. त्यांनी हे आरोप संपूर्णपणे फेटाळलेले आहेत. मारहाण झालीच नाही, असं त्या ठिकाणी काही घडलंच नाही असं जे आहे ते सांगितलेलं नारायण पवार यांनी ते सांगितलेलं आहे. या घटनेसंदर्भातले सगळे अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.